नमो नमः. नमस्कार मंडळी. आधीच्या भागामध्ये आपण रामरक्षा का म्हणावी याविषयी जाणून घेतलं. आज रामरक्षेचं सौंदर्य बघणार आहोत. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी सरस्वती नमोस्तुते. वसत्वं मम जिह्वाग्रे सर्व विद्याप्रदायिनी. नमस्कार. रामरक्षेचं सौंदर्य जाणून घ्यायचंच आहे आपल्याला, पण त्याआधी एक छोटीशी गोष्ट सांगते. प्रभू रामचंद्रांचं 100 कोटी श्लोकांचं चरित्र प्रसिद्ध झालं. सगळ्या दूरवर त्याची कीर्ती पसरली. आणि मग या चरित्रावर हक्क कुणाचा याविषयी देव, दानव आणि मानव यांच्यात मोठा वाद निर्माण झाला. तिघेही या चरित्रावर आपला हक्क सांगायला लागले आणि कोणीही माघार घ्यायला तयार नाही. आता तिघांचा हक्क कसा? तर देव म्हणाले की रामावतार हा भगवान विष्णूंचा 7वा अवतार आहे. त्यामुळे जरी तो मानव देहधारी असला तरी तो परमेश्वराचा अवतार आहे, त्याचा अंश आहे, त्यामुळे त्याच्यावर आमचा हक्क आहे. तर दानव काय म्हणतात ते ऐकूया. दानव असं म्हणाले की रामजन्माचा मुख्य हेतू रावणवध हा आहे. त्यामुळे रावण हा राक्षस होता आणि त्या राक्षसाचा नाश करण्यासाठी रामाचा जन्म झालेला आहे. रावण जर नसता तर आम्हाला जन्म घ्यावा लागला नसता. त्यामुळे रामचरित्रावर आमचा हक्क आहे. आणि मानव असं म्हणाले की तो जरी परमेश्वराचा अवतार असला तरी तो मानव रूपात आहे, मानव देह त्याने धारण केलेला आहे, त्यामुळे त्याच्यावर आमचा हक्क आहे. जोरदार भांडण झालं. कोणीही माघार घ्यायला तयार नाही. आता हे भांडण मिटवणार कोण? म्हणून सगळे ब्रह्मदेवाकडे गेले. ब्रह्मदेवाने बघितलं, अरे देव, दानव आणि मानव तिघही आपल्याकडे आले, काय झालं? त्यांनी विचारलं, का बरं तुम्ही सगळे असे एकदम आलात? सांगितलं की आमचं असं भांडण झालेलं आहे आणि तुम्ही आम्हाला न्याय मिळवून द्या. ब्रह्मदेवानी क्षणभर विचार केला आणि म्हणाले की मी तुमचं भांडण सोडवू शकत नाही, तुम्ही भगवान शंकरांकडे जा. तिघेही उठले आणि भगवान शंकरांकडे गेले. भगवान शंकर ध्यानस्थ बसलेले होते.
तिघही वाट बघत बसले. भगवान शंकर ध्यानावस्थेतून बाहेर आले. समोर बघितलं तर देव, दानव आणि मानव. त्यांना आश्चर्य वाटलं, हे तिघही एकत्र आपल्याकडे कसे काय आले? त्यांनी कारण विचारलं. तिघांनी आपलं कारण सांगितलं आणि आमचा हक्क त्याच्यावर कसा आहे हे तिघांनीही स्पष्ट करून सांगितलं. म्हणजे तुम्ही आता आम्हाला न्याय मिळवून द्या, आम्हाला ब्रह्मदेवाने तुमच्याकडे पाठवलेलं आहे. भगवान शंकर म्हणाले, ठीक आहे, मी थोडा विचार करतो. भगवान शंकरांनी थोडा विचार केला आणि म्हणाले की ठीक आहे, मला तुमचं तिघांचंही म्हणणं पटलेलं आहे, तर आता मी त्याच्यावर एक उपाय शोधून काढलेला आहे. मी ह्या रामचरित्राची तुम्हाला तिघांनाही समान वाटणी करून देतो. तिघंही ठीक आहे म्हणाले. म्हणून भगवान शंकरांनी प्रत्येकाला म्हणजे देव, दानव आणि मानव या तिघांनाही 33 कोटी 33 लक्ष 33,333 श्लोक वाटून दिले. वाटणी समान झाली. एक श्लोक उरला, तो होता अनुष्टुप छंदातला. आणि अनुष्टुप छंदामध्ये 32 अक्षरं असतात. आता ही 32 अक्षरं तिघांमध्ये कशी वाटायची? भगवान शंकरांनी काय केलं, 10 10 10 अक्षरं तिघांनाही वाटून दिली. आता उरली 2 अक्षरं. भगवान शंकर म्हणाले, तुम्हाला तिघांना समान वाटणी करून दिली, तुमचं मी भांडण मिटवलं, त्याबद्दल मला काय, तर उरलेली 2 अक्षरं जी आहेत ही मी माझ्याकडे ठेवतो. तिघांनीही मान्य केलं. आपल्याला 33 कोटी 33 लक्ष 33,333 श्लोक मिळाले या आनंदात तिघेही होते आणि त्यामुळे ती 2 अक्षरं भगवान शंकराकडे ठेवायला त्यांनीही परवानगी दिली. आणि खरी गोम त्याच्यातच होती. भगवान शंकरांनी जी 2 अक्षरं स्वतःकडे ठेवली ती 2 अक्षरं होती राम. म्हणजे भगवान शंकरांनी राम आपल्याकडे ठेवला आणि बाकी सगळं या तिघांनाही वाटून दिलं. तिघेही खुश होऊन आपापल्या मार्गाने रवाना झाले. आता ही जी 2 अक्षरं म्हणजे राम ही अक्षरं भगवान शंकरांनी आपल्याकडे ठेवली, त्याचा उपयोग त्यांना समुद्र मंथनाच्या वेळी झाला. समुद्र मंथनातून जे हलाहल बाहेर पडलं ते प्राशन कोण करणार हा प्रश्न जेव्हा उपस्थित झाला तेव्हा भगवान शंकरांनी ते हलाहल प्राशन केलं, पण त्यामुळे त्यांच्या अंगाचा दाह झाला. हा दाह कशानेही शांत होत नव्हता. तेव्हा भगवान शंकरांनी राम नाम घेतलं आणि त्यांच्या अंगाचा दाह शांत झाला. अशा रीतीने भगवान शंकरांना रामनामाची प्राप्ती झाली आणि या रामनामाच्या आनंदामध्ये भगवान शंकर युगानुयुगे दंग होत असत, त्या आनंदात रममाण झाले.
हे सगळ्या ऋषींना कळलं. तेव्हा सगळ्या ऋषींना असं वाटलं की हा रामनामाचा आनंद आपल्यालाही मिळावा, म्हणून सगळे ऋषी भगवान शंकरांच्याकडे गेले. भगवान शंकर रामनामाच्या आनंदामध्ये रममाण होऊन ध्यानस्थ बसलेले होते. सगळे वाट बघत बसले, भगवान शंकर आत्ता बाहेर येतील, आत्ता बाहेर येतील. पण भगवान शंकर कितीतरी काळ बाहेरून आलेच नाहीत. एक एक ऋषी कंटाळून कंटाळून निघून गेले. पण बुधकौशिक ऋषी जे होते हे मात्र चिकाटीने तिथेच थांबले. पण वाट बघत बसलेले असताना त्यांना थोडीशी डुलकी लागली आणि याच वेळी भगवान शंकर ध्यानावस्थेतून बाहेर आले. समोर बघितलं तर बुधकौशिक ऋषी बसलेले आहेत. त्यांना अंतर्ज्ञानाने सगळं कळलं की सगळे ऋषी आलेले होते आणि वाट बघून कंटाळून निघून गेलेले आहेत, पण बुधकौशिक ऋषी मात्र चिकाटीने बसलेले आहेत. ते कशासाठी आलेले आहेत हे त्यांना कळलं आणि म्हणून भगवान शंकरांनी रामाचं चरित्र, गुण आणि पराक्रम ज्यामध्ये वर्णन केलेले आहेत अशी रामरक्षा बुधकौशिक ऋषींच्या स्वप्नात येऊन त्यांना सांगितली. आणि भगवान शंकरांनी भगवान बुधकौशिक ऋषींनी सकाळी उठून ती लिहून काढली आणि म्हणून ती आपल्यापर्यंत येऊन पोचलेली आहे. युगानुयुग ती टिकून आहे. तिची लोकप्रियता, महत्त्व यत्किंचितही कमी झालेलं नाही. हा बुधकौशिक ऋषींची गोष्ट मी आपल्याला पुढे सांगणार आहे. आता आपण बघूया की जी रामरक्षा जी आहे ही संस्कृत भाषेमध्ये आहे. संस्कृत भाषेचं ते एक लेणं आहे, म्हणजे अलंकार आहे. आधी बघूया की संस्कृत म्हणजे काय. ज्याच्यावर उत्तम संस्कार झालेले आहे ते सुसंस्कृत. आपण म्हणतो की नाही की एखादी व्यक्ती सुसंस्कृत आहे म्हणजे काय, तर तिच्यावर चांगले संस्कार झालेले आहेत. तसे या भाषेवर चांगले संस्कार झालेले आहेत. संस्कृत भाषेला गीर्वाण भारती असंही म्हणतात. ही भाषा व्याकरणात थोडीशी क्लिष्ट वाटते, पण तेच व्याकरण समर्पक आहे, सर्वसमावेशक व लवचिकही आहे. शिवाय आपल्याला अचंबित करणार आहे. संस्कृतचं फार ज्ञान आपल्याला नसलं तरीही रामरक्षा आजही अनेकांची मुखोद्गत आहे. अजूनही घराघरातून रोज ती म्हटली जाते.
इतकं वर्ष ती परंपरेने चालत आलेली आहे, पण तरीही तिची लोकप्रियता अजून जराही कमी झालेली नाही. तिचा आशय आणि त्याचं सौंदर्य याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही, पण आज आपण त्याचा थोडा विचार करूया. साहित्यिक दृष्टीने तिच्याकडे थोडंसं बघूया. संस्कृतमधील व्याकरणाचा विचार केला तर विविध विभक्ती प्रत्यय असतात आणि हे लक्षात ठेवण्यासाठीचा एक सुंदर श्लोक रामरक्षेमध्ये आलेला आहे. श्लोक क्रमांक आहे 37. रामो राजमणि सदा विजयते रामो रमेशं भजे रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति प्रायणं परतरौ रामस्य दासोऽस्म्यहं रामे चित्तलयः सदा भवतु मे भो राम मामुद्धर. हे म्हटलं आणि प्रथमा ते संबोधन या सर्व विभक्तीचे प्रत्यय या एका श्लोकामध्ये आलेले आहेत. तेही क्रमाने आणि अर्थवाहीपणे आलेले आहेत. हे ह्या रचनेचं वैशिष्ट्य आहे. याशिवाय चतुर्थी विभक्तीचाही 27वा श्लोक रामरक्षेमध्ये आहे. ज्याला नमस्कार करायचा त्याची संस्कृतमध्ये चतुर्थी विभक्ती असते. हा नियम झाला. मग 27वा श्लोक काय आहे? रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताया पतये नमः. रामाची अनेक नावं याच्यामध्ये आलेली आहेत, पण सगळ्या नावांची विभक्ती चतुर्थी आहे. संस्कृत भाषेचं आणखी एक वैशिष्ट्य आहे. संस्कृतमध्ये द्विवचन असतं. इतर भाषेमध्ये एकवचन आणि अनेक वचन असतं, पण द्विवचन हे फक्त संस्कृत भाषेमध्ये असतं. यासाठी सुद्धा रामरक्षेमध्ये श्लोक आहेत 17 ते 19. तरुणौ रूपसंपन्नौ सुकुमारौ महाबलौ पुंडरीक विशालाक्षौ चिरकृष्णाजिनांबरौ फलमूलाशिनौ दान्तौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ. असे पद्धतीने ते 19 पर्यंत, 17 ते 19 हे श्लोक द्विवचनाचे आहेत. तर साहित्यिक दृष्टिकोनातून रामरक्षेचा विचार केला तर याचा छंद हा अनुष्टुप आहे. हा छंद कसा आहे तर तो लयबद्ध आहे, गेय आहे. याचं वाङ्मयीन सौंदर्य काय आहे? आता वाङ्मय म्हणजे काय तर वाचेकडून वाचेकडे येतं ते वाङ्मय. संस्कृत भाषा ही मौखिक पद्धतीने आजपर्यंत चालत आलेली आहे. तिचा संबंध वाणीशी आहे. वेदविद्या ही सुद्धा मौखिक परंपरेनेच आजपर्यंत टिकून राहिलेली आहे. भाषा शिकताना वाचण्यापेक्षा ऐकण्यावर सुद्धा भर जास्त दिला जातो. त्यामुळे श्रवण करून ही भाषा चांगली शिकता येते.
रामरक्षेचा अनुष्टुप छंद जो आहे हा सहज प्रवाही आहे, कानांना गोड लागणारा आहे, सुटसुटीत आहे. आशयानुसार त्याची रचना केलेली असते, त्यामध्ये क्लिष्टता नाही. त्यामुळे रामरक्षा ही प्रवाही आहे. आबालवृद्धांच्या तोंडी ती सहज रुळलेली आहे. अनेकांची ती पाठ आहे. संस्कृतचं छंदोबद्ध वाङ्मय जे आहे हे गद्यापेक्षा पद्यामध्ये अधिक संपन्न आहे. हे तिचं वैशिष्ट्य आहे. त्या रामरक्षेमध्ये श्लोक क्रमांक 4चा दुसरा चरण ते 9 इथपर्यंत श्लोक जे आहेत हे कवचाचे श्लोक आहेत. ह्यामुळे आपल्या संपूर्ण शरीराचं रक्षण होतं. त्याच्या पुढचे श्लोक क्रमांक 10 ते 13 हे फलश्रुतीचे आहे. कवचाच्या श्लोकामध्ये रामाला वेगवेगळी नावं आलेली आहेत. राघव, दशरथात्मजः, कौसल्येय, विश्वामित्रप्रियः, मखत्राता, सौमित्रिवत्सलः, विद्यानिधिः, भरतवंदितः, दिव्यायुधः, भग्नेशकार्मुकः, सीतापतिः, जामदग्न्यजित, खरध्वंसी, जांबवदाश्रयः, सुग्रीवेशः, हनुमत्प्रभुः, रघुत्तमः, रक्षःकुलविनाशकृत, सेतुकृत, दशमुखांतकः, विभीषणश्रीदः इत्यादी नावांचा उल्लेख आलेला आहे. ह्यातले बरेचसे शब्द हे सामासिक आहेत. या विशेषणातून रामचरित्राचा अनुक्रम साधलेला आहे आणि त्या प्रत्येक विशेषणांनी शरीराच्या डोक्यापासून पायापर्यंत प्रत्येक अवयवाला अनुकूल अशा अर्थाने ते शब्द योजलेले आहेत. ही शब्दयोजना अतिशय आशयघन व औचित्यपूर्ण अशी आहे. काही उदाहरणं बघूया. उदाहरणार्थ कौशल्येय हा जो शब्द आहे तो कौशल्येचा मुलगा अशा अर्थाने हा शब्द आहे. ज्याचे डोळे आईच्या वात्सल्याचे द्योतक आहेत तो आमच्या डोळ्यांचे रक्षण करो. विश्वामित्र प्रिय श्रुती, जो विश्वामित्रांकडून श्रुती म्हणजे ज्ञान शिकला, अर्थात तो कानांनी शिकला, ऐकून शिकला, तो आमच्या कानांचे रक्षण करो. अशा पद्धतीने ही विशेषणं आलेली आहेत. याशिवाय आणखीही काही विशेषणं रामरक्षेमध्ये आहेत. जसं दुर्वादलश्याम, करुणार्णव, शांतमूर्ती, कारुण्यरूप, लोकाभिराम इत्यादी. यामधून रामाचं सौम्य, प्रसन्न, लोकप्रिय असं व्यक्तिमत्व आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं.
याद्वारे सगुण साकार असं मानवी रूपातील चरित्र आपल्याला समजतंच, पण शरीराचा प्रत्येक अवयव हा रामाच्या अधीन असून त्याच्या सत्तेनेच तो चालतो ही जाणीव आपल्या मनामध्ये होते आणि त्याच्यावर नियंत्रण हे रामाचंच आहे हे आपल्याला समजतं. या स्तोत्राच्या सुरुवातीलाच शतकोटींनी विस्तारित असलेल्या चरित्रातील एक एक अक्षर आपल्या महापातकांचा नाश करतं असं सांगितलेलं आहे. एकैकमक्षरम पुंसाम महापातकनाशनम. ह्याच्यामध्ये रामरक्षेचं वैशिष्ट्यच हे आहे की स्तोत्र म्हणजे परमेश्वराची स्तुती. रामरक्षेमध्ये रामाची स्तुती केलेली आहे. प्रत्येक श्लोक हा मंत्र आहे, म्हणून ह्याला स्तोत्र मंत्रस्य असं म्हटलेलं आहे. आता मंत्रदृष्ट्या याचा विचार केला तर असं दिसतं की प्रत्येक श्लोकाचा ध्वनी समूह हा विवक्षित कंपन लहरींनी युक्त आहे आणि म्हणून त्याच्या उच्चाराला अतिशय महत्त्व आहे. म्हणून आपल्याला रामरक्षा ही चांगली योग्य उच्चारांसह म्हणता यायला हवी असेल तर जाणकाराकडून ती शिकून घ्यावी आणि मग म्हणावी. तिची रचना अद्वितीय अशी प्रासादिक रचना आहे. रामरक्षेमध्ये श्री सीता आणि रामचंद्रांची महती सांगितलेली आहे. सीता शक्तिरूपाने रामाच्या वामांकावर म्हणजे डाव्या मांडीवर विराजित झालेली आहे असं रामरक्षेच्या ध्यानमंत्रामध्ये वर्णन केलेलं आहे. वामांकारूढ सीता असं म्हटलेलं आहे. हे जे आसन आहे या आसनाला ललितासन असं म्हणतात. ही इच्छाशक्ती रूपिणी सीता रामाच्या शरीरात संचार करत असल्यामुळेच राम पराक्रम करू शकला. म्हणून ह्या स्तोत्रमंत्राची चालक शक्ती श्री सीता आहे, म्हणून सीता शक्ती ही असं म्हटलेलं आहे. आता मगाशी आपण गोष्ट सांगितली तेव्हा बुधकौशिक ऋषींचा उल्लेख केला होता, त्यांच्याविषयी अधिक थोडंसं जाणून घेऊया. पुन्हा एक छोटीशी गोष्ट ऐकूया. रामरक्षेचा विचार करताना बुधकौशिक ऋषींना विसरून चालणारच नाही. हे बुधकौशिक ऋषी कोण? आपल्या सगळ्यांना विश्वामित्र ऋषी माहिती आहे. या विश्वामित्र ऋषीचंच नाव पुढे कौशिक झालं. कसं झालं तर विश्वामित्रांनी तपस्येच्या बळावर आपल्या क्षत्रिय तनूचा नाश करून नवीन ब्राह्मीय तनू धारण केली आणि या तनूचं नाव कौशिक. तपस्येच्या बळावर त्यांनी ही ब्राह्मीय तनू धारण केली हे खरं, पण त्या तपस्येचा त्यांना थोडा अभिमान झाला. एकदा नदीवरून स्नान करून ते परत येत होते आणि त्यांच्या डोक्यावर कावळा शिरला. त्यांना खूप राग आला आणि त्या कावळ्याकडे त्यांनी संतापाचा एक जळजळीत कटाक्ष टाकला.
त्यामुळे तो कावळा मरून गेला. विश्वामित्रांना समाधान झालं. माझ्यात काय ताकद आहे, माझ्या एका कटाक्षाने कावळा मरू शकतो, असा विचार करत ते पुढे निघाले आणि गावात माधुकरी मागण्यासाठी एका ब्राह्मणाच्या दारात उभे राहिले. ओम भवते भिक्षां देही असं म्हटलं आणि घरातून कोणी गृहिणी बाहेर येईल म्हणून वाट बघत थांबले. गृहिणी लवकर बाहेर आली नाही. थोड्या वेळाने ती बाहेर आली, कारण ती तिच्या आजारी पतिसेवेमध्ये मग्न होती. तिला बाहेर यायला उशीर झाला म्हणून विश्वामित्र रागावले. त्याने तिच्याकडे रागाने बघितलं. ती मंदस्मित करून म्हणाली, तुमच्या नजरेने मरायला मी तो कावळा नाहीये. तिला अंतर्ज्ञान कसं झालं हे विश्वामित्रांना समजेना, पण ते थोडे वरमले. भिक्षा घेतली आणि पुढे गेले. एका खाटकाच्या दुकानासमोरून ते जात होते. त्या खाटकाकडे बघून त्यांच्या मनात विचार आला की पशूंची हत्या करणारा हा खाटी याला ब्रह्मज्ञान वगैरे काय समजत असेल, असा विचार करत ते निघाले होते. हे त्या खाटकाने बरोबर ओळखलं आणि तो पुढे येऊन त्यांना म्हणाला की तुमच्या मनात काय चाललंय हे मला बरोबर समजलेलं आहे. विश्वामित्रांना आश्चर्य वाटलं. ते ऐकून त्यांचे डोळे उघडले आणि मग त्यांना कळलं की रामाने आपल्या या अभिमानाचं हरण केलेलं आहे आणि चराचरात राम भरलेला आहे याची त्यांना जाणीव झाली. त्यांना या रामरूपाचा बोध झाला आणि त्या कौशिकाचे बुध कौशिक झाले. आणि याच बुध कौशिकांना भगवान शंकरांनी स्वप्नात येऊन रामरक्षा सांगितली. आता रामरक्षा हे मगाशी मी म्हटलं तसं संस्कृत साहित्यातील एक अलंकार आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. तर या सौंदर्याविषयी आपण जाणून घेत आहोत. विविध विशेषणं ह्याच्यामध्ये आलेली आहेत. रामाच्या डोळ्यांचं वर्णन करण्यासाठी अनेक शब्द आलेले आहेत. नवकमलदल स्पर्धी, राजीवलोचन, पुंडरीक विशालाक्ष, पद्माक्ष, राजीवनेत्र असं वर्णन याच्यामध्ये आलेलं आहे. यावरून आपल्याला संस्कृत भाषेची संपन्नता कळते, भाषेचं वैभव कळतं. शब्दांच्या छटा जितक्या सूक्ष्म तितकी भाषा अधिक श्रीमंत असते. संस्कृत भाषा ही संपन्न आहे, समृद्ध आहे, श्रीमंत आहे, यात शंकाच नाही. रामरक्षेमध्ये असलेलं तिचं सौंदर्य, श्रीमंती जाणून घेण्याचा हा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. तो आपण गोड मानून घ्यावा. आणि हो, यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं आहेत ना? केलं नसलं तर नक्की करा हां. लाईक करा, शेअर करा. तुमच्या काही सूचना असतील तरी सांगा, मी अगदी वाट बघते आहे. पुन्हा रामरक्षेविषयी पुढच्या भागामध्ये आणखीन काहीतरी जाणून घेऊया. धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम.